वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. विरोधी पक्षनेते, आपण चालू करावं. jayant patil साहेब, हा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं. त्या ऐका जरा, त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे. शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या डिमांड आहेत. अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष महोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर किमान एकच मंत्री उपस्थित आहे, उरलेले तीन गैरहजर आहेत आणि अध्यक्ष महोदय म्हणून त्यांना हजर ठेवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, हे बघा.